आपल्यासोबत मुखेडचे नगराध्यक्षाचे प- उमेदवार प्रतिनिधी आहेत, नगराध्यक्ष अतुल देबडवार सर आहेत. सर, आपला दोन हजार शहाऐंशी मतांनी विजय झालेला आहे. पहिली प्रतिक्रिया काय विजय झाल्यानंतर?
नमस्कार, डॉक्टर अतुल देबडवार, नगराध्यक्ष उमेदवार प्रतिनिधी. माझी पहिली प्रतिक्रिया म्हणजे जनतेनं जो आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे त्या आशीर्वादाला आम्ही खरे उतरू. जनतेच्या सेवेत कधीही काहीही गोष्टीसाठी कमी पडणार नाही. आम्ही ज्या ज्या गोष्टीसाठी वचन दिलेलं आहे त्या सर्व गोष्टी आम्ही पाळू, हेच माझी पहिली प्रतिक्रिया आहे.
तुम्ही सांगितलं होतं की आपण आपल्या चॅनलवर जे शक्ती प्रदर्शन झालं होतं संतोष बांगर यांचे, ते विजयी अं, जे काय रॅली शक्ती प्रदर्शन झाले ते रॅली विजयी रॅली ठरली असं चर्चा मोठ्या प्रमाणात आहे, याबद्दल काय सांगाल?
बिलकुल बिलकुल बिलकुल. संतोष बांगर साहेबांनी त्यांच्या वेळात वेळ काढून आमच्या प्रचारासाठी वेळ दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे अतिशय आभारी आहोत. आणि सर्व युवकांची, अल्पसंख्याक समाजाची आणि बऱ्याचशा बऱ्याचशा समाजाच्या इतर घटकाकडून सुद्धा आम्हाला मागणी होती की बांगर साहेबांना मुखेडला घेऊन या. आम्ही विनंती केली आणि त्यांनी आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
अजून एक मोठी चर्चा आहे की अं, टायगर अभी जिंदा आहे, बॅनर सगळे मुखेड सारे लागलेले आहेत, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
ते त्यांनी व्यक्तिगत लावलेले बॅनर आहेत, ते काही शिवसेनेचे अधिकृत बॅनर नाही आहेत. ते आता त्याबद्दल मी काही प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
तुम्ही अं, अं, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्यासोबत देखील भेट करून आलात, काय चर्चा झाली, काय सांगाल?
त्यांनी आश्वासित केले आहे की तुम्ही वचननाम्यामध्ये लिहिलेल्या प्रत्येक गोष्टीच्या पूर्ततेसाठी आम्ही शंभर टक्के सहकार्य करू. आणि उद्योगमंत्र्यांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे की एम I D सीचा प्रश्न शंभर टक्के मार्गी लावू, मुखेडला एम I D C देऊ म्हणून त्यांनी मला शब्द दिला आहे.
त्यांची काही सभा, विजयी सभा या ठिकाणी होणार आहे?
नाही, आता सध्या त्याबद्दल मी काही सांगू शकत नाही, कारण महापालिकेच्या निवडणूक कार्यक्रमामध्ये ते सध्या व्यस्त आहेत. त्याबद्दल मला शंका आहे की त्या गोष्टीसाठी ते वेळ देऊ शकतात.
म्हणजे एकदा अ, या ठिकाणी विजयी सभा होणार आहे महापालिका निवडणूक झाल्याच्या नंतर?
विजयी सभा नाही, काही नाही सांगू शकत आता त्याबद्दल.
आपल्यासोबत ताई देखील आहेत, काय सांगाल ताई, अ, तुमचा विजय झालेला आहे, कालच आपली प्रतिक्रिया घेतल्या, तरीही तुम्हाला अजून काय वाटतंय की तुम्हाला काय सांगायचं?
मी मुखेडच्या जनतेची आभारी आहे, कारण जनतेने देबडवार कुटुंबावर जो विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास सार्थ करणार आहे. आणि हे मुखेड देबडवारच्या सौ विजया धोंडूराम देबडवार या ज्या नगराध्यक्ष झाल्यात, त्यांचं म्हणजे हे नगराध्यक्षपद ज्या जनतेनं विश्वासानं आम्हाला दिले, त्या विश्वासानं आम्ही प्रयत्न करू आणि ह्या ह्या वेळेचं सोन्याचं संधीचं सोनं करू आम्ही.
आपल्यासोबत अ, देबडवार कुटुंब होते आणि त्यांनी सांगत आहेत की या संधीचं सोनं आम्ही येणाऱ्या काळामध्ये बघणार करणार आहोत. Republican four Mukhed.